आपल्या लाडक्या बाप्पाचं स्वागत करण्यासाठी सर्वजण आपण उत्सुक आहोत. गणपती बाप्पाला आणण्यासाठी लगबग चालू झाली सगळ्यांची. मित्रांनो, श्री गणेशाचं आगमन, स्थापना, पूजन करताना काही गोष्टीकडे लक्ष देण्याची आवश्यकता असते. गणेशाची मूर्ती कशी असावी? गणेशाची मूर्ती कोणत्या दिशेला ठेवावी? गणपती बाप्पाला आपल्या घरी आणताना कोणते नियम पाळावेत? गणपती बाप्पा घरी आणल्यानंतर काय करावं? अशा अनेक प्रश्नांची उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. गणपती बाप्पा आपल्या घरी आणल्यानंतर बाप्पाची सेवा जर आपण चांगली केली ना मनापासून, तर गणपती बाप्पा आपल्या घराचं पालकत्व स्वीकारतात. जीवन जगण्यासाठी वर्षभर आपल्याला एक सकारात्मक ऊर्जा देतात. जीवनामधली सगळी दुःख गणपती बाप्पा आकाशात घेऊन जातात आणि जाताना आपल्याला सुख देतात. त्यासाठी बांधवांनो, हा व्हिडिओ आपण अवश्य पहा, ऐका पूर्ण. हे नियम जर पाळले ना तर गणपती बाप्पा आपल्या घराचं पालकत्व नक्की स्वीकारतील. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर बांधवांनो, हा व्हिडिओ ज्या गावातून आपण ऐकताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा आणि शेवटी कमेंट आम्हाला गणपती बाप्पा मोरया अशी एक कमेंट नक्की द्या. श्री गणेशाची मूर्ती आपण आणण्यासाठी ज्या वेळेला घराबाहेर पडतो त्यावेळेला डोक्यावर टोपी घालूनच बाहेर पडावं. अहो, हिंदू संस्कृतीचा तो एक भाग आहे. कोणत्याही पाहुण्याचं स्वागत करताना डोक्यावर टोपी घालण्याची प्रथा प्राचीन काळापासून आपली चालत आली आहे. आणि बाप्पासारखा पाहुणा जर घरी येत असेल ना तर हा नियम आपण अवश्य पाळा. गणपती बाप्पा आणायला जाताना तामान, अक्षदा, गुलाल आणि पांढरा मोठा रुमाल, जाताना घंटी जरूर घेऊन जावी. गणपती बाप्पा आणायला जाताना त्याच्या अगोदरच आसन हे तयार करून ठेवावे गणपती बाप्पाचं, कारण आल्यावर आपली धावपळ होत नाही. दुकानातून गणपती बाप्पा घरी आणताना त्या जागेवरती अक्षदा, हळद, कुंकू वाहून गणपती घरी आणावा, कारण अक्षदा या अखंड असतात आणि त्या भंग पावत नाहीत. गणपती बाप्पाला जानवं घालावं, रुमालानं तोंड झाकावं गणपती बाप्पाचं, कारण गणेश मूर्ती कपड्यानं झाकून घरी आणण्याची आपली प्रथा आहे. त्याचं कारण बांधवांनो, मूर्ती आकर्षक सुंदर असेल त्यामुळे लोकांची वाईट नजर आपल्या गणपती बाप्पावर पडू नये म्हणून गणपती बाप्पाचं तोंड हे झाकलेलं असावं. मनुष्य भावनांचा प्रभाव हा जड वस्तूवरही पडतो. आपल्या बाप्पाच्या मूर्तीवर कोणत्याही नकारात्मक प्रभाव पडू नये कोणताही, या मागचा हा उद्देश असतो. गणपतीचं तोंड समोर करून हातात घेऊन यावं.
एखाद्या व्यक्तीनं घंटी वाजवावी, गणपती बाप्पा मोरया असा गजर करावा. ज्या व्यक्तीनं गणपती हातामध्ये घेतलाय त्या व्यक्तीनं चप्पल घालू नये. गणपती बाप्पा घरी आणल्यानंतर गणपती बाप्पावरून तांदूळ पाणी ओवाळून टाकून द्यावं आणि नंतर गणपती आणणारा जो व्यक्ती आहे त्याच्या पायावरती आपण पाणी घालावं. गणपती आसनासमोर खाली ठेवावा. शास्त्रयुक्त पूजा करून गणपतीची मूर्तीची स्थापना करावी. तर बांधवांनो, विशेष म्हणजे POPचा गणपती आणू नये, शाडूची मूर्ती आणावी, मातीपासून बनवलेली. कारण POP Ganpati आणणं म्हणजे पर्यावरणाचा नाश करणं आणि भाविकांच्या भावनाही दुखावतात हो. कारण आपण पाहना, गणपती विसर्जन ज्या वेळेला होतं त्यावेळेला दुसऱ्या दिवशी आपण त्या तलावावर जावं किंवा समुद्र किनाऱ्यावरती जावं आणि पाहावं, जिकडे तिकडे गणपती बाप्पाचे अवशेष पडलेले दिसतात. किती वाईट वाटतो. त्यासाठी बांधवांनो, गणेशाची मूर्ती ही शाडूची असावी, शाडू मातीची असावी. यामुळं पर्यावरणाचं संरक्षण होईल आणि गणपती बाप्पा आपल्यावरती नक्की प्रसन्न होतील. आणि गणेशाची मूर्ती ही इतभरच असावी, छोटी असावी, एका व्यक्तीने सहज उचलून नेता यावी अशी असावी. गणपती बाप्पाची मूर्ती सुंदर असावी, पिवळे पितांबर नेसलेली असावी, रंग उडालेली नसावी, कारण भंगलेली मूर्तीची पूजा होत नाही. गणपतीची स्थापना ईशान्य दिशेला करावी. गणेशाच्या मूर्तीचं मुख हे पश्चिमेला असावं. की अशा प्रकारे गणपती बाप्पाची स्थापना करा की तुम्ही घराचं जे प्रवेशद्वार आहे त्याच्या समोर असावं. त्याचा दृष्टिकोन असा आहे की तुमच्या घरात वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही आणि तुमच्या घराचा पालक बनतो गणपती बाप्पा त्या ठिकाणी. तर बांधवांनो, गणेशाची मूर्ती ही दोन प्रकारची असते. एक डावे सोंडेचा गणपती बाप्पा आणि एक उजव्या सोंडेचा गणपती बाप्पा. आपल्या मनामध्ये नेहमी शंका येते बघा की गणपती बाप्पा घ्यावा तरी कोणता, डाव्या सोंडाचा घ्यावा का उजव्या सोंडेचा घ्यावा? तर बांधवांनो, गणपतीची सोंड ही उजवी नसावी घरासाठी, कारण उजव्या सोंडेचा जो गणपती असतो त्यांना अधिक सोहळ्याची गरज असते बघा, कारण पूजाचे नियम हे फार कडक असतात. हे सर्व सोहळे आपल्या घरात होणं शक्य नाही आपल्यासाठी. म्हणून उजव्या सोंडेचा गणपती हा मंदिरात असतो आणि घरात डावीकडे सोंड असणारा गणपती असतो आणि तीच मूर्ती आपण आणावी. डाव्या सोंडेच्या गणपतीला वाममुखी गणपती असंही म्हटलं जातं आणि त्यामुळे पूजेसाठी वाममुखी गणपती यास प्राधान्य असतं. बरीच लोक सिंहावर, गरुडावर, बैलावर किंवा कुठल्याही देवतांच्या खांद्यावर असलेली मूर्ती गणेश उत्सवात आणतात बघा. परंतु बांधवांनो, या मूर्त्या ज्या आहेत त्या शास्त्रयुक्त नसतात, परंतु ज्याची त्याची भावना, ज्याची त्याची श्रद्धा.
गणपतीची मूर्ती शक्यतो बैठी किंवा बसलेली असावी, कारण जेव्हा आपण प्राणप्रतिष्ठा करतो तेव्हा मूर्ती जिवंत असते. गणेशाचा प्राणमय देह त्या गणपतीमध्ये प्रतिष्ठित होतो. तर मित्रांनो, शिव पार्वतीच्या मांडीवर बसलेला गणपती आणू नये आपण, कारण शिव पार्वतीची पूजा जी आहे ना लिंग स्वरूपात केली जाते. गणपतीच्या मूर्तीसमोर कोणत्या वस्तू ठेवू नयेत ते पहा आपण. बांधवांनो, गणपतीच्या समोर चामड्याच्या वस्तू कधीच ठेवायच्या नाहीत, बॅग बिग, कारण त्या जनावरांच्या कातडापासून बनवल्या असतात. ज्या वेळेला गणपती बाप्पा आपल्या घरात येतात त्यावेळेला वादविवाद अजिबात होऊन देऊ नये, भांडण बिंडण करू नये, नॉनव्हेज खाऊ नये, हे तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे. गणपती बाप्पाला साधा दही भाताचा नैवेद्य सुद्धा आवडतो. आणि गणपती बाप्पाची पूजा अर्चा अगदी प्रामाणिकपणे मन लावून जर केली ना तर जीवनामधली सगळी दुःख दूर करण्याची ताकद आपल्या गणपती बाप्पामध्ये आहे. संकटमोचन त्यांना म्हणतात. सगळ्या कामाची सुरुवात गणपतीच्या नामापासूनच होते, गणपतीच्या पूजनापासून होते. प्रथम पूजेचा मान हा गणपती बाप्पाला आहे. त्यामुळे बांधवांनो, आपण गणपती आणताना नेहमी विचार करा की गणपती बाप्पा हा शाडूच्या मातीपासूनच असणारा आपण आणावा. छोटी मूर्ती असावी हो, कारण छोट्या मूर्तीत बी देव असतो आणि मोठ्या मूर्तीत बी देवच असतो ना. मानला तर देव आहे, पण मूर्ती ही मातीची आणा आणि पर्यावरणाचं रक्षण करा आपण. आणि ते गणपती बाप्पाला सुद्धा आवडेल, कारण निसर्ग म्हणजेच परमेश्वर. आपली हिंदू सर्व संस्कृती झाडं फुलं पानं फळं निसर्गाला देव मानणारी संस्कृती. पण निसर्गाचं जर आपल्याला पालन करायचं असेल, निसर्गाचं संरक्षण करायचं असेल तर मूर्ती शाडूची नक्की आणा. आणि विसर्जन करताना टाळ्याच्या गजरात गणपतीचं स्मरण करा. स्मरण करता करता पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत गणपती बाप्पाला निरोप द्या. तर बांधवांनो, हे सगळे नियम जर पाळले ना आपण गणपती बाप्पाचे, तर गणपती बाप्पा आपल्या घराचा पालक बनेल, पालकत्व स्वीकारेल गणपती बाप्पा. ही अशी माहिती जर आपल्याला आवडली असेल ना, तर ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच प्रकारे गणपती बाप्पाची सेवा मन मोकळे मनानं करा. आणि आम्हाला कमेंट म्हणून गणपती बाप्पा मोरया अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.